जी आर आणि कायदा याच्यात फरक आहे. आरक्षणाचा कायदा करणं अपेक्षित होतं, त्यांनी जी आर केलंय. बरं, जी आर ही केला तो जी आर Satara gazette, Aundh gazette, Hyderabad यापैकी फक्त हैदराबाद गॅझेटचा केलाय. बरं, त्याच्यातलीही जर आपण जर त्या तारखा जर बघितल्या तर तारखांचा घोळ बघता त्याच्यातला फोलपणा स्पष्ट होईल. अहो, इथे कायद्याला लोक चॅलेंज करतात, जी आरला तर केव्हाही चॅलेंज केलं जाईल. मला स्वतः व्यक्तिशः असं वाटतं की याच्यामध्ये निश्चितपणे फसवणूक झालेली आहे, पण ही गोष्ट आज कळणार नाही. ही गोष्ट आपल्याला दीड दोन महिन्यांनी जेव्हा हा जी आर अंमलबजावणीच्या पातळीला येईल तेव्हा कळेल. सरकारने सगळीकडून डाव आपल्या हातात ताब्यात घेतलेला आहे.
जरांगेंचं उपोषण एकदाच काल सुटलं आणि त्यानंतर सरकारच्या माध्यमातून हैदराबाद गॅझेट मान्य करून त्याचा जी आर जरांगेंच्या हातामध्ये दिला. खरं म्हणजे सरकारची जर प्रामाणिक इच्छा असते मराठ्यांना न्याय देण्याची तर दोन वर्षापूर्वीच हा निर्णय घेता आला असता सरकारला. उगाच दोन वर्ष कशाला घालवले, उगाच एवढं आंदोलन मोर्चा करायला का भाग पडलं? कारण त्याही वेळेस अशी स्थिती होती की हैदराबाद गॅझेटच्या माध्यमातून मराठ्यांना त्या ठिकाणी ओबीसीच्या संदर्भामध्ये ज्या सवलती मिळते त्या मिळाल्या.